जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात असलेल्या मोहाडी येथे लाईनमॅन म्हणून काम करत असताना एका मजुराचा दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र हा मृत्यू कॉन्ट्रॅक्टर आणि वायरमॅनच्या निष्काळजीपणामुळे झाला असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या ठिकाणी काही आदिवासी बांधव आहे आणि खऱ्या अर्थाने त्या जो काही मयत झाला आहे दीपक पोटिंदे, त्या दीपक पोटिंद्याचा मृत्यू कसा झाला आणि त्या कॉन्ट्रॅक्टरवर तातडीने खुनाचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी या आदिवासी बांधव या ठिकाणी जमा झाले आहेत. नेमका काय प्रकार झाला आपण जाणून घेऊया. काय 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 म्हणाला?
सदर घडलेली घटना ही अतिशय दुर्दैवी असून अतिशय चांगला मुलगा आज तरुण 30-32 वय असलेला आज कॉन्ट्रॅक्टर आणि वायरमॅन यांच्या एका चुकीमुळे आज जीवानी मुकला असून आणि संबंधित जे जे जबाबदार व्यक्ती आहेत या घटनेमध्ये त्यांच्यावर आम्ही मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत व तसेच जोपर्यंत यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल होत नाही आम्ही इथून हटणार नाही.
काय काय भूमिका असणार आहे आपली संघटनेमार्फत?
संघटनेतर्फत आणि समाजातर्फत अशी भूमिका मी देतो का जोपर्यंत संबंधित कॉन्ट्रॅक्टदार आणि वायरमॅन यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. असं झाले न झाल्यास आम्ही तीव्र आंदोलन उभारण्यात येईल.
काय घटना झाली होती?
घटनेचं काही मला एवढं माहिती नाही. मी त्यांच्यामध्ये कामाला नाही जात, मी बाहेर कामाला जातो आणि कॉन्ट्रॅक्टदार अनिल निफाडे यांनी मला कॉल करून बोलवलं की तुझा भाऊ पोलावरून पडला आहे, फक्त त्याच्या पायाला लागलं आहे, जखम झाली आहे थोडी, हे सांगून मला बोलवलं आणि इथं त्याची डायरेक्ट डेड बॉडीज मला भेटली आणि ते अनिल निफाडे आणि गणेश कापसे इथून दोघं पण फरार झाले. यांचे कॉन्ट्रॅक्टचे ते लायसन असतील ते पण रद्द झाले पाहिजे आणि यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, ही पण माझी मागणी आहे.
काय काय प्रकार झाला होता?
आमचं पुरं काम होऊन सुट्टीवर सुट्टी करायची होती, तर मग ते काय बोलले, 5 मिनिटाचं काम आहे, चला म्हणे, तेवढे वायर सोडा म्हणे.
म्हणजे सुट्टी झाली होती?
हो.
सुट्टी झाली होती आणि मग ते त्यांनी तुम्हाला बोलावलं आणि पोलावर चढवलं दुसऱ्या.
हो.
आणि मग चेक नाही केलं का त्यांनी लाईट वगैरे काही?
नाही, वायरमॅन बोलले का बंद झाली, तू बिंदास वरती चढ म्हणे. तो वरती चढला.
आणि त्यानंतर काय झालं?
डाल लटकला तो.
हां हां मग काय नंतर काय केलं?
नंतर मी वरतीच होतो, मी पळत पळत गेलो. आम्ही तिघं जण डायरेक्ट उचललं, डायरेक्ट त्यांना डायरेक्ट घोडा शिवी शिवी गेले. म्हटलं चला पावर आले काय म्हणून, चला पटकन दवाखान्यात घ्या म्हणून.
हां हां
मग त्यांच्या गाडीत स्वतःच्या गाडीत टाकून आणलं दवाखान्यात. तिथे नेलं तर तिथं डॉक्टर काहीच नाही बोलले, मृत्यू घोषित केलं.
ते बोलले नाही का आम्हाला लाईट बंद आहे.
हां.
लाईट बंद आहे ते बोलले आम्हाला लाईट बंद आहे, वर चेंग. पण लाईट चालू होती.
चालू होती.
तो वर चढल्यानंतर डायरेक्ट चिपकून गेला, मग खाली पडला.
म्हणजे त्यांनी सांगितलं नव्हतं का तुम्ही चेक वगैरे काहीच केलं नाही, तसंच वर चढायला?
नाही, ते स्वतः बोलले आम्हाला का लाईट बंद आहे.
नाही नाही चेक वगैरे काहीच केलं नाही नंतर लाईट बिल स्वतः
नाही, स्वतः वायरमॅन आम्हाला बोलले का लाईट बंद आहे, बिंदास चेंगा तुम्ही.
बिंदास.
चेंगल्यानंतर तो चिपकून गेला.
मग नंतर काय ते ती जो कॉन्ट्रॅक्टर आहे, वायरमॅन आहे, ते त्यांनी काय केलं? ते फरार झाले का?
ते पाहून पळून गेले.
पळून गेले.
हा.
म्हणजे एक दुर्दैवी घटना मोहाडी दिंडोरी तालुक्यात घडली आणि वायरमॅननी सांगितलं की लाईट बंद केलेली आहेत, तुम्ही निकोचपणे वरती चढा. मात्र तो वरती चढल्यानंतर शॉक लागून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. आपण जिल्ह्यामध्ये बघतो की वायरमॅन खऱ्या अर्थाने कशा पद्धतीने काम करतात, एका मजुराच्या सहाय्याने ते काम करतात आणि स्वतः खाली उभे असतात. असाच प्रकार जिल्ह्याभरामध्ये पुष्कळ ठिकाणी आहे आणि याचाच कुठेतरी असाच दुर्दैवी घटना खऱ्या अर्थाने झाल्या ते दिसून येत आहे. आणि गेल्या जवळपास 2 तासापासून हे सगळे आदिवासी बांधव या ठिकाणी जमा झाले आहेत आणि जोपर्यंत त्या मैत्याला जे आहे कॉन्ट्रॅक्टर आणि जो वायरमॅन यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत सदर मैताचं प्रेत ताब्यात घेणार नाही अशी या आदिवासी बांधवांची मागणी आहे. आणि थोड्याच वेळात दिंडोरी तालुक्यातले पोलीस देखील या ठिकाणी हजर होतील आणि लवकरात लवकर त्या आरोपींना कसं जेरबंद केलं जाईल यासाठी पिंपळगाव पोलीस ठाण्याचे प्रदीप देशमुख साहेब हे देखील या ठिकाणी प्रयत्न करत आहे आणि लवकरात लवकर त्या आरोपींना जेरबंद कसं केलं जाईल यासाठी पोलिसांनी देखील प्रयत्न करावे आणि असे जे काही प्रकार घडतात हे भविष्यात घडू नये यासाठी महावितरण विभागाने देखील दक्षता घेणे तितकेच गरजेचे आहे.